बँक शाखेमध्ये कर्मचारी आणि अधिकारी यांनी बँकेत येणाऱ्या सर्व ग्राहकांना महाराष्ट्राच्या राजभाषेत मराठीमध्ये संवाद करावा. निवेदनात असे नमूद आहे की हिंदू जननायक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार तथा महाराष्ट्र निर्माण सेना विधानसभा भूम परंडा वाशी मतदारसंघ परंडा शहर आणि परंडा तालुक्यातील सर्व बँक ग्राहकांना आवाहन करतो की आपण ज्या वेळेस बँकेमध्ये देवाणघेवाण करण्याकरिता येत असतात त्यावेळेस संबंधित बँक कर्मचारी आणि अधिकाऱ्यांशी मराठीमध्ये संवाद साधावा. संबंधित आपल्या बँकेच्या सर्व कर्मचारी अधिकारी यांना बँकेमध्ये मराठी भाषेमध्ये संवाद करणं आवश्यक आहे. जर आपल्या शाखेतील कर्मचारी मराठी भाषेत संवाद करत नसतील तर त्यांना आपण मराठीमध्ये संवाद साधण्याबाबत योग्य ती समज आणि सूचना देऊन विनंती करावी. आणि जर संबंधित आपल्या शाखेतील बँक कर्मचाऱ्यांनी जर मराठीमध्ये संवाद साधण्यास नकार दिला तर मराठी राजभाषेची अवहेलना सहन केली जाणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं याबाबत तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. हिंदू जननायक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज विविध बँक शाखेमध्ये मराठी भाषेत संवाद साधून देवाणघेवाण करण्यात येईल या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आणि यावेळी जिल्हा सरचिटणीस नागेश मोरे, मनसे तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, शहर अध्यक्ष नवनाथ कसबे, उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, उपाध्यक्ष प्रशांत नांगरे, पांडुरंग लोखंडे, बाळासाहेब लोखंडे उपस्थित होते. हिंदू जननायक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज विविध बँक शाखेमध्ये मराठी भाषेत संवाद साधून देवाणघेवाण करावी या मागणीसाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आणि यावेळी जिल्हा सरचिटणीस नागेश मोरे, मनसे तालुका अध्यक्ष सुरेश पाटील, शहर अध्यक्ष नवनाथ कसबे, उपाध्यक्ष बाळासाहेब कांबळे, उपाध्यक्ष प्रशांत नांगरे, पांडुरंग लोखंडे, बाळासाहेब लोखंडे, मनसे सैनिक आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.